दिवाळी येत आहे आणि दिवाळीच्या फराळाला नुकतीच सगळ्यांची सुरुवात झालेली आहे. शंकरपाळ्या, करंज्या, चकल्या बरेच पदार्थ बनवून झालेले आहेत. तर ह्याच गर्दीमध्ये आपण अजून एक पदार्थ बनवूया. आज आपण बनवूया रवा बेसनाचा मस्त असा लाडू. परफेक्ट प्रमाण आहे, लाडू वळता येत नाही, लाडू तयार झाल्यानंतर कडक होतो किंवा लाडूचा शेप बिघडतो किंवा बऱ्याच अशा काही गोष्टी असतात जेणेकरून लाडू हा परफेक्ट बनत नाही. सविस्तर माहिती देणार आहे, सगळं प्रमाण व्यवस्थित घ्या म्हणजे लाडू काय दुसरेसुद्धा पदार्थ परफेक्टच होतील. तर सगळ्यात आधी आपण 1 कप रवा घ्यायचा आहे. हा मध्यम आकाराचा रवा आहे. सोबत आपण 1 कप बेसन घेणार आहोत. तर आज आपण रवा बेसनाचे मस्त असे मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवून बघतोय. दिवाळी फराळामध्ये हा लाडू ॲड करा आणि दिवाळी एकदम सुंदर गोडसर बनवा. रवा आणि बेसन छान असं मिक्स करून घेतलेला आहे. समप्रमाणात आपण घेतलेला आहे रवा आणि बेसन. आता इथे तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला जसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल तसं तसं आपण वापरत जाऊ. तर आता सध्या मी इथे 3 मोठे चमचे भरून तूप घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. रवा आणि बेसन व्यवस्थित आधी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 चमचे आपण तूप घातलेलं आहे. तूप घालून व्यवस्थित हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण परफेक्ट असं झालं आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर आता हे बघा, हे एकदम रवाळ आहे. रवाळ असल्यामुळे आपल्याला पटकन समजत नाही की ते कसं ओळखायचं. तर आता एक अशी मूठ बांधून बघायची, तर मिश्रणाचा असा गोळा होत असेल तर आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट कन्सिस्टन्सीवर आलेलं आहे. तर ही खूण तुम्ही लक्षात ठेवायची. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान असं मळून घेऊया. आता तुम्ही इथपर्यंत आला आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. दिवाळी सीझन चालू झालेला आहे, दिवाळीचे बरेच फराळाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणायचे आहेत आणि बरेच व्हिडिओज पेंडिंगसुद्धा आहेत, ते सुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर ह्या दिवाळीला प्रत्येक व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून लाईक करा, म्हणजे आपलीसुद्धा खूप सुंदर अशी यूट्यूब फॅमिली तयार होईल. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण छान असं मिश्रण मळून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा एकदम परफेक्ट झालेली आहे. बरं, आपलं पीठ तर मळून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे म्हणजे त्याला आकार उकार काही नसला तरी चालेल, फक्त हाताने असं थोडंसं प्रेस करायचं आणि आवडत्या आकारामध्ये एक छोटासा गोळा टाईप काही तुम्हाला आवडेल तसं शेप तुम्ही तयार करू शकता. पण लक्षात ठेवा की जास्त जाड नको, थोडीशी त्याची जाडी मध्यम ठेवा, जास्त जाड बनवायचं नाही. तर अशा प्रकारे आपण सगळे गोळे आहेत ते मस्त असे बनवून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे गोळे किंवा काही शेप आता त्याचं नाव काय असेल ते असेल, पण ते आपण तळून घेऊया. तर एक लक्षात ठेवायचं आहे, सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्या आणि गरम झालेल्या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि सोडून झाल्यानंतर गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आणि मस्त असे तळून घ्यायचे. मध्यम आचेवर हे तळले ना की मधला जो पार्ट आहे तो चांगला शिजला जाईल, चांगला फ्राय होईल आणि तेल आतपर्यंत शिरेल आणि व्यवस्थित आपले हे मुटके आहेत किंवा काय आपण गोळे बोलतो ते छान असे फ्राय होतील. तर लक्षात ठेवा, याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे, तोवर आपल्याला हे छान असं तेलावर तळून घ्यायचे आहेत. तर बघा कलर याचा पूर्णतः चेंज झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. कच्चेपणा त्यामध्ये अजिबात ठेवायचा नाही. ह्या स्टेजला आपल्याला छान असं हे तळून घ्यायचे आहेत. तर सगळे मी असे काढून घेतलेले आहेत गोळे आणि थंड करून घेऊया 10 ते 15 मिनटं. आता दुसरीकडे आपण साखरेचा पाक करतोय. तर मला इथे सांगायचं आहे की आपला जो मेन बेस आहे किंवा मेन काही आहे ते पाकावर आहे, कारण पाक जर फसला तर 100% लाडू फसण्याची सुद्धा शक्यता असते. तर इथे आपण पाक बनवण्याकरता 1 कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि अगदी विरघळेपर्यंत आपल्याला फक्त ते शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा तार सुटत आहे, तार म्हणजे हलकीशी तार निघत आहे, जास्त एक तारी किंवा अजून काही जास्त शिजवत बसायचं नाही, फक्त विरघळलं आणि बोटावर अशी हलकी तार आली की बंद करायचं. दुसरीकडे आपण थोडंसं तूप घेतलं आहे, तुपावर आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. तर आपल्या चॅनलवर मागे नवरात्री उत्सवाचे भरपूर व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. त्यानंतर आपण नाश्ता सिरीज चालू केली, पूर्ण वीकचे नाश्ता सिरीज आणि संध्याकाळी भाजीची सिरीज आपण चालू केली. तर अशा भरपूर व्हिडिओज चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे बघू शकता आपण जे गोळे तयार करून घेतले होते ते छान असे थंड झालेले आहेत आणि एक गोळा मी असा फोडून दाखवला, किती मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. असं आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. चला तर आपलं पुढचं काम चालू करूया. मिक्सरचं भांडं आलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण तयार केलेले गोळे आहेत छान असे फ्राय करून थंड करून घेतलेले ते आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी काय भारी झालेली आहे. असंच आपल्याला कन्सिस्टन्सीवर आणायचं आहे मिश्रण. तर दोन्ही बॅचेसमध्ये मी सगळं मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. तर हे परफेक्ट अर्धा किलोचे लाडू वळून होतात. तुम्हाला जर 1 किलोचे लाडू बनवायचे असतील तर 2 कप रवा घ्या, 2 कप बेसन घ्या आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा जेवढं इथे सांगितले आहे त्याच्या दुप्पट घ्या. म्हणजे इथे जे प्रमाण सांगितलं आहे त्याचं सगळ्याचं दुपटीने घ्यायचं आहे प्रमाण आणि 1 किलोचे लाडू तुम्ही आरामात बनवू शकता. तर आता मिश्रण आपण व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतले ते टाकले आणि थोडीशी वेलची पूड टाकली, म्हणजे सुगंध छान येईल, फ्लेवर छान येईल. तर आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता याचे काय आपल्याला लाडू वळता येणार नाही, म्हणून आपल्याला आपला पाक आहे तो यामध्ये घालावा लागेल. तर पाक आपण 1 कप साखरेचा बनवलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. थोडं थोडं करून आपल्याला ह्या मिश्रणामध्ये पाक ॲड करत जायचा आहे. जशी कन्सिस्टन्सी समजून येत जाईल तसं तसं आपल्याला ॲड करत जायचं. म्हणजे आपल्याला वाटतंय की अजूनही लाडू परफेक्ट शेपमध्ये वळत नाही, तर त्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत थोडं थोडं पाक ॲड करत जायचं आहे. थोडं एकदम जास्तही पाक ॲड करायचं नाही, नाहीतर काय होतं मिश्रण एकदम ओलसर होऊन जाणार, म्हणून थोडं थोडं करूनच पाक ॲड करत जा. तर आपलं मिश्रण इथे बरोबर कन्सिस्टन्सीवर आलेलं आहे आणि बघू शकता आरामात आपला लाडू हा वळला जातोय. आता हा गोल गोल शेपमध्ये फिरवून आपण लाडू छान असा तयार करून घेऊया. बघू शकता किती छान सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. काय परफेक्ट शेप आलेला आहे, कलर, रंग, टेक्स्चर सगळं परफेक्ट आलेलं आहे आणि चव तर एकदम जबरदस्त लागते. तुम्ही ह्या दिवाळीला हा लाडू नक्की करूनच बघा आणि तुमच्या पाहुण्यांना सुद्धा खुश करा. आता हा लाडू जसा तुम्ही स्टोअर करून ठेवा तसा हा अजून चांगला होणार, म्हणून आज जर बनवला आहे तर तुम्ही उद्यापर्यंत हा लाडू खाऊ शकता, आत्ता लगेचसुद्धा खाऊ शकता. पण स्टोअर केला ना त्यातला जो पाक आहे तो मुरेल आणि अजून लाडू छान होईल आणि कडक तर अजिबातच होत नाही. खूप मौसूद, रवाळ आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीवर हा लाडू बनून तयार होतो. अशा प्रकारे आज आपण एकदम दाणेदार, रवाळ आणि मस्त असा लाडू कसा बनवायचा, अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये, घरच्या घरी दुधाचा वापर केलेला नाही, एकदम परफेक्ट असा लाडू आपला तयार झालेला आहे. बाजारातून आणण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यांमध्ये असा जर पदार्थ केला तर आपले दिवाळीसुद्धा खूप छान होणार आणि आपल्या मनालाही समाधान भेटणार की बाहेरून न आणता आपण घरामध्ये हे पदार्थ स्वतः बनवले, त्याचा एक वेगळाच आनंद असतो. तर ही दिवाळीसुद्धा तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवाराला खूप सारे गिफ्ट्स आणि आशीर्वाद देऊन जावं ही सदिच्छा आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. लाईक करून जा, आपल्या चॅनलला खूप सारे सबस्क्रायबर्स हवे आहेत, प्लीज सपोर्ट करा. Thank you friends.